नमस्कार शेतकरी मित्रांनो, काय म्हणताय? सध्या कापसाचे भाव बघून चेहऱ्यावर थोडा हसू आलं असेल नाही का? खूप वाट पाहिल्यानंतर आपल्या पांढऱ्या सोन्याला म्हणजे आपल्या कापसाला चांगली झळाळी आलीये. बाजारातले हे वाढते आकडे पाहून मनात एक आशेचा किरण नक्कीच जागा झालाय. पण या भाववाढीमागचं खरं वास्तव काय आहे? ही तेजी टिकणार आहे की फक्त काही दिवसांपुरती आहे? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. आणि म्हणूनच आज प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या मनात जो एकच मोठा प्रश्न आहे तो म्हणजे घरातली लक्ष्मी, आपला कापूस आता विकायचा की अजून भाव वाढण्याची वाट पाहायची? हा एक निर्णय आपल्या वर्षभराच्या मेहनतीचं सोनं करणार आहे. ह्या महत्त्वाच्या निर्णयापर्यंत पोहोचण्याआधी हे विश्लेषण शेवटपर्यंत नीट ऐका, कारण योग्य वेळी घेतलेला एक छोटासा निर्णयसुद्धा आपलं हजारो रुपयांचं नुकसान टाळू शकतो. म्हणून पुढे जाण्याआधी जर तुम्हाला अशीच खरी आणि खात्रीशीर माहिती हवी असेल तर आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. बाजारात सध्या जे उत्साहाचं वातावरण आहे, ही जी नवी झळाळी आली आहे ती नेमकी कशामुळे आली, हे भाव का वाढत आहेत, याचं मूळ आपण शोधूया. बाजाराचं हे बदललेलं चित्र आधी नीट समजून घेऊ. जरा हे आकडे बघा. फक्त गेल्या दोन आठवड्यात परिस्थिती कशी बदलली आहे. जिथे भाव सात हजार सातशे रुपयांच्या घरात होते ते आता आरामात आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांपर्यंत पोचले आहेत. इतकंच नाही तर अकोटच्या बाजारपेठेत तर तब्बल आठ हजार चारशे रुपयांचा टप्पाही गाठलाय. ही वाढ लहान नाहीये, ही खरंच एक मोठी आणि आपल्याला दिलासा देणारी झेप आहे. ठीक आहे, भाव वाढले हे तर आपल्याला दिसतंय, पण एक हुशार शेतकरी म्हणून आपल्याला हे माहीत पाहिजे की यामागे नक्की कोणती कारणं आहेत. ही वाढ तात्पुरती आहे की टिकणारी? तज्ज्ञांच्या मते या भाववाढीच्या मागे तीन मजबूत कारणं आहेत जी आपल्याला बाजाराची दिशा समजून घ्यायला मदत करतील. चला ते घटक कोणते आहेत ते पाहूया. हे तीन मुख्य घटक आहेत. पहिला, सरकारने परदेशी कापसावर लावलेला आयात कर. दुसरा, आपल्या देशात झालेली उत्पादनातील मोठी घट आणि तिसरं म्हणजे सरकीच्या दरात झालेली वाढ. आता या प्रत्येक मुद्द्याचा आपल्या भावावर कसा परिणाम होतोय ते एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सरकारचा निर्णय. बघा, एक जानेवारीपासून सरकारने बाहेरून येणाऱ्या कापसावर अकरा टक्के आयात कर लावला. आता याचा आपल्याला काय फायदा? सोपं आहे. बाहेरचा कापूस महाग झाला आणि आपल्या देशातल्या मिल्सना आपला म्हणजे देशी कापूस खरेदी करणं जास्त फायद्याचं ठरू लागलं. थोडक्यात सरकारने आपल्या मालाला एक प्रकारचं संरक्षणच दिलंय. आता दुसरं कारण जे बाजाराचा सगळा खेळच बदलू शकतं. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण यावर्षी आपल्या देशात कापसाचं उत्पादन गेल्या पंधरा वर्षांतलं सगळ्यात कमी म्हणजे फक्त दोनशे पंच्याहत्तर लाख गाठींवर येण्याचा अंदाज आहे. आणि बाजाराचा नियम सोपा आहे, जेव्हा माल कमी असतो आणि मागणी जास्त असते तेव्हा भाव वाढतातच. आणि तिसरं कारण आहे सरकीचे भाव. म्हणजे बघा, फक्त कापसालाच नाही तर सरकीलाही चांगला भाव मिळतोय. जेव्हा सरकीचे दर वाढतात तेव्हा जिनिंग मिलचा फायदा वाढतो. मग ते काय करतात, ते शेतकऱ्यांकडून थोडा जास्त भाव देऊन कापूस खरेदी करायला तयार होतात. म्हणजे त्यांचा फायदा थेट आपल्यापर्यंत पोहोचतो.
बरं, आत्तापर्यंत आपण बघितलं की भाव का वाढत आहेत. पण आता खरा आणि लाख मोलाचा प्रश्न, हे भाव कुठपर्यंत वाढतील? आपल्या मनात, गावात, व्हॉट्सॲप ग्रुपवर दहा हजारचा आकडा फिरतोय. पण हे स्वप्न आहे की वास्तव? या भाववाढीला कुठेतरी एक मर्यादा आहे का? चला, ती लक्ष्मण रेषा काय असू शकते याचं गणित समजून घेऊया. ही स्लाइड खूप महत्वाची आहे, जरा शांतपणे विचार करा. समजा आपल्या कापसाचा भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार झाला, तर कापड गिरणी मालक काय करेल? तो आपला महाग कापूस घेईल का? नाही. त्याच्याकडे तीन पर्याय आहेत. एक, तो अकरा टक्के टॅक्स भरून परदेशातून कापूस आयात करेल. दोन, तो कापसाऐवजी पॉलिस्टर वापरेल किंवा तीन, तो उत्पादनच कमी करेल. या तिन्ही पर्यायांमध्ये नुकसान आपलंच आहे. आणि याच कारणामुळे तज्ज्ञांच्या मते दहा हजारांच्या स्वप्नात अडकून न राहता वास्तवाचं भान ठेवणं गरजेचं आहे. या हंगामासाठी आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपये ही भावाची एक नैसर्गिक आणि वास्तववादी लक्ष्मण रेषा असू शकते. याच्यावर भाव जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. अगदी ज्येष्ठ कापूस तज्ज्ञ गोविंद वैराळे यांच्यासारखे अभ्यासकही हेच सांगतात की अति अपेक्षेच्या नादात हातात आलेला आठ हजार पाचशे ते नऊ हजाराचा चांगला भाव गमावण्याची चूक करू नका. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यामध्येच खरी हुशारी आहे. इतकंच नाही, तर आपल्याला काही बाह्य धोक्यांवरही नजर ठेवावी लागेल ज्यावर आपलं नियंत्रण नाही. उदाहरणार्थ, जर अमेरिका आणि भारत यांच्यात काही व्यापार करार झाला आणि आयात कर कमी झाला, तर भाव खाली येऊ शकतात. त्याचप्रमाणे आपला सूत खरेदी करणारा बांगलादेश जर आपल्या सुतावर कर लावणार असेल, तर आपली निर्यात घटेल. त्यामुळे बाजार पूर्णपणे जोखीमांपासून मुक्त नाही हे लक्षात ठेवायला हवं. तर मग ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर आपण आता काय करायला हवं? फक्त माहिती असून उपयोग नाही, तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. चला, आता या परिस्थितीचा सर्वाधिक फायदा घेण्यासाठी एक हुशारीची विक्री रणनीती काय असू शकते ते तीन सोप्या टप्प्यांमध्ये पाहूया. ही कृती योजना अगदी सोपी आणि सरळ आहे. पहिला नियम, घाई करायची नाही. दुसरा नियम, सगळा कापूस एकदाच विकायचा नाही, टप्प्याटप्प्याने विका. आणि तिसरा नियम, घाबरून विक्री तर अजिबात करायची नाही. चला, एक एक करून समजून घेऊया. सगळ्यात पहिलं, घाई टाळा. भाव थोडे वाढले म्हणून लगेच सगळ्या कापूस बाजारात नेऊ नका. निदान पुढचे आठ ते दहा दिवस बाजाराचा कल बघा. भाव कुठे स्थिर होतात यावर लक्ष ठेवा. घाईत घेतलेला निर्णय पश्चातापाचं कारण बनू शकतो. ही आहे सर्वात महत्त्वाची आणि हुशारीची पायरी. तुमच्याकडे दहा क्विंटल कापूस असेल तर तो सगळा एकदम विकू नका. जेव्हा भाव साडेआठ हजार रुपयांच्या पुढे जाऊ लागतील तेव्हा दोन तीन क्विंटल विका. भाव अजून वाढले तर परत दोन तीन क्विंटल विका. यामुळे तुमची जोखीम कमी होते आणि तुम्हाला सरासरी सर्वोत्तम भाव मिळतो.
आणि तिसरी गोष्ट जी मनाला धीर देणारी आहे, घाबरू नका. जरी बाजारात भाव थोडे खाली आले तरी आपल्याकडे सी सी आयचा पर्याय आहेच. सरकार किमान आधारभूत किमतीने खरेदी करत आहे, त्यामुळे घाबरून कमी भावात कापूस विकण्याचा प्रश्नच येत नाही. सी सी I आपल्यासाठी एक सुरक्षा कवच आहे, हे लक्षात ठेवा.
चला, आता आपण सगळे मिळून एकमेकांना मदत करूया. आज तुमच्या गावातल्या, तुमच्या जवळच्या बाजारपेठेत कापसाला काय भाव मिळाला तो खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे इतर अनेक शेतकरी बांधवांना बाजाराचा खरा अंदाज येईल.
हे विश्लेषण तुम्हाला महत्त्वाचं वाटलं असेल तर आपल्या इतर कापूस उत्पादक मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा आणि भविष्यातही अशाच अचूक माहितीच्या आधारे योग्य निर्णय घेण्यासाठी KrishiSaathi या आपल्या यूट्यूब चॅनलसोबत जोडलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.